हाय हॅलो मित्रांनो, welcome back to the Learn for ग्रोमध्ये. मी आहे प्रवीण. आपण शिकत आहोत S Q L learning series मराठीमध्ये. तर ऑलरेडी आपण तीन टॉपिक कवर केलेत एस क्यू एल बेसिक कॉन्सेप्टमध्ये. तर आपण ह्या सेशनमध्ये शिकत आहे मॉड्यूल फोर. मॉड्यूल फोरमध्ये बेसिक कमांड आपण एस क्यू एलमध्ये कुठले कुठले वापरतात आणि एस क्यू एलचे जे बेसिक कमांड्स आहेत ते कशासाठी वापरतात आणि रिअल टाईम लाईफमध्ये कसं त्याचा आपण उपयोग करतो, ह्या सेशनमध्ये आपण शिकत जाऊ. तर चला, आपण पाहायचं आहे SELECTकमांडबद्दल आणि SELECT DISTINCTबद्दल, SELECT ALIAS आणि लास्ट आहे S Q L WHERE clause. हे चार चार आहेत ना, ते चारही कमांडबद्दल आपण ह्या सेशनबद्दल पूर्ण माहिती घेऊ. तर चला, एक एक वन बाय वन आपण क्लिअर करत जाऊ कॉन्सेप्ट. तर पहिला आहे एस क्यू एल कमांडचं SELECTकमांड. पहा, याचं बेसिक डेफिनेशन काय आहे, मी इंग्लिशमध्ये सांगतो. In S Q L, the select statement is used to retrieve data from a database. It is one of the fundamental and most commonly used S Q L commands. म्हणजे SELECTकमांड वापरून आपण काय डेटा डेटाबेसमधला डेटा रिट्रीव्ह करू शकतो. जसं की आपण गुगलमध्ये सर्च इंजिनमध्ये काय पाहिजे सर्च करतो ना, तसंच डेटाबेसमधून आपण काही तर सर्च करायचं असलं ना, हे SELECTकमांड लई इम्पॉर्टंट आहे. हे आपल्या माइंडमध्ये ठेवून घ्या. ठीक आहे. तर चला, आपण ह्याचं सिंटॅक्स पाहू. सिंटॅक्स म्हणजे काय, कसं ह्याचं रूल आहे, कसं आपण डेटाला रिट्रीव्ह करायचं, एस क्यू एल डेव्हलपरमध्ये आपण कसं वापरायचं. तर आपण पाहू. बघा, इथं select column one, column N, column two up to column N from table name. म्हणजे SELECT करायचं, आपल्याला कुठलं कुठलं कॉलम पाहिजे, जे बी आपले डेटाबेस टेबलमध्ये सेव्ह असतं ना, ते आपण तिथं नेम दिलं ना कुठल्या टेबलमधून, म्हणून स्पेसिफिक दिलं ना, तिथून डेटा इमिडिएट रिट्रीव्ह होतं. From this syntax we can retrieve column data from the database table. म्हणजे कॉलमचा डेटा आपण एक क्वेरीमध्ये रिटर्न करू शकतो. क्वेरी म्हणजे एक आपण सूत्र लिहितो. कसं म्हणायचं, काय पण आपण सर्च करायचं झालं ना गुगल इंजिनमध्ये, गुगल सर्च इंजिनमध्ये काय तर आपण टाईप करतो ना, तसंच लिहायचं. तसं लिहिलं की आपण डेटा रिट्रीव्ह करू शकतो. इथं थोडं डिफरंट आहे. आपण एस क्यू एल डेव्हलपर टूलचा उपयोग करतोय, पण नॉर्मल ह्याच्यामध्ये आपण नेट ब्राउझरमध्ये, आपण गुगलमध्ये, हे सर्वांमध्ये आपण वापरत आहे. तर आपण ह्याचा SELECT star from table म्हणजे पूर्ण टेबलचा डेटा आपल्याला रिट्रीव्ह करायचा असेल, पूर्ण टेबलमध्ये काय आहे, तेव्हा आपण हे SELECT star from star म्हटलं की सर्व डाटा येतो, हे लक्षात ठेवून घ्या. ठीक आहे. इथं वरती column one, column two up to एनमध्ये दिलं होतं, पण स्टार फ्रॉम दिलं की पूर्ण column one to column एनमध्ये त्या ज्या टेबलमध्ये किती डेटा आहे ना पूर्ण रिट्रीव्ह होतं. हे दिलं आहे बघा, from this syntax we can retrieve entire data from database table. हे बेसिक सिंटॅक्स आहे. तर आपण हे बेसिक सिंटॅक्स प्रॅक्टिकली उपयोग करून बघू, म्हणजे आपणाला पूर्ण माहिती येतं की कसं करायचं, काय कसं रिट्रीव्ह डेटा होतो, हे आपणाला कॉन्सेप्ट क्लिअर होतं. तर चला आपण एस क्यू एल डेव्हलपरमध्ये जाऊ. हे आपलं S Q L developer tool आहे, हे आपणाला माहीत आहे. ठीक आहे. हे एस क्यू एल डेव्हलपर आपण ओपन केले की असं येतं आपल्याला. हे डेटाबेस आहेत माझं कनेक्ट केलेली. तर आपण एस क्यू एल लर्निंगमध्ये जाऊ. इथं कधी पण आपणाला D C L data control language म्हणजे आपणाला कधी पण पासवर्ड असतो, कोणाला ॲक्सेस असतं, कोणाला पासवर्ड माहिती असेल त्यांनी फक्त ओपन करू शकतं. हे आता माझं ओपन होतं पहा, हे आहे आपलं ओपन झालं, हे कनेक्ट केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपलं एक एम्प्लॉय टेबल ऑलरेडी आहे, म्हणजे ह्या डेटाबेसमध्ये ऑलरेडी मी एक एम्प्लॉय टेबल ठेवलं आहे, स्टार फ्रॉम एम्प्लॉय. हे केलं ना, इथं बघा जसं मी टेबल दिलं होतं ना, हे आहे एम्प्लॉयचा डेटा सेव्ह. असा हजारो लाखो डेटा किती पण आपण सेव्ह करू शकतो. एका क्वायरीमध्ये सर्व डेटा आला हे आपण पाहू शकता इथं. तर आता आपण काय करायचं, ह्या क्वायरी अनुसार आपण एक एक डेटा आउटपुट चेक करत जाऊ, बरोबर. तर बघा आता select column one, column two, column N from table name. तर इथं आहे कॉलम, हे आहे एक कॉलम, बरोबर. ह्याला कॉलम म्हणतो, ह्याला रो म्हणतो, हे तर सर्व बेसिक माहीत आहे. ठीक आहे. आता ह्या एम्प्लॉय टेबलमध्ये किती कॉलम आहेत, चार आहेत. कॉल एम्प्लॉय I D आहे, एम्प्लॉय नेम आहे, जेंडर आहे, सॅलरी आहे. तर फक्त आपणाला एम्प्लॉय नेम पाहिजे म्हणलं की कसं करायचं, SELECT एम्प्लॉय नेम. जसं आपण एम्प्लॉयमध्ये सेव्ह केलेलं असतं ना तसं दिलं तरच डेटा रिट्रीव्ह होतं, नाहीतर थोडं पण आपण स्पेलिंग चुकवला ना तर होत नाही. ठीक आहे. आपण कॅप्समध्ये पण लिहू शकतो, कसं पण लिहू शकतो, हे केस सेन्सिटिव्ह नाही. ठीक आहे. एम्प्लॉय नेम फ्रॉम एम्प्लॉय हे आपलं बेसिक टेबल आहे. ठीक आहे. तर रन केलं, बघा इथं दहा डेटा आलं, बरोबर. फक्त एम्प्लॉय नेम आलं. आपणाला ह्याच्याबरोबर सॅलरी पण पाहिजे, सॅलरी पण दे म्हणजे ना देतं. आता सॅलरी लिहिलं फ्रॉम म्हणजे एम्प्लॉय नेम आणि सॅलरी म्हणा दोन्ही पण पाहिजे, म्हणजे की नाही असं लिहायचं, असं पूर्ण SELECT करायचं. म्हणजे असं ग्रीन येतं ना, व वरती ब्लू येतं ना, असं ब्लू आलं की इथं वरती रन कमांड आहे, रन स्टेटमेंट आहे ना, इथं रन केलं की डेटा असं रिट्रीव्ह होतो.
हे सिम्पल मी एक सिम्पल टेबल लिहिलं. आपण हजारो लोका लाखो डेटा असलेला, म्हणजे असं लांब लांब भरपूर कॉलम असलेले, भरपूर रो असलेले, ह्याच्यामध्ये इन्सर्ट केलं ना, डेटा इंटिग्रेट केला ना, त्यावेळेस आपण इमिडिएट फिल्टर करून कुठलं पाहिजे ना डेटा ते फक्त येऊ शकतो. ठीक आहे. हे आहे SELECT स्टार फ्रॉम एम्प्लॉईचा कॉलम कसं करायचं, म्हणजे कॉलमचा डेटा कसं रिट्रीव्ह करायचं ना, select star from table name हे तर एंटायर टेबलचा डेटा रिट्रीव्ह करायचा आपल्याला माहीत झालं. तर चला आपण पाहू दुसरं कमांड आहे. हे सिम्पल बेसिक आपल्याला माहीत आहे. एम्प्लॉई टेबल मी घेतले फक्त तुम्हाला समजासाठी, म्हणजे ह्याला आपण कॉलम म्हणतो, एक एक कॉलम, बरोबर, एक कॉलम, दोन, तीन, चार कॉलम, हे असं रो आहेत, हे आपल्याला माहीत आहे सिम्पल, बरोबर. तर आपण दुसरं शिकूया select distinct command. Select distinct म्हणजे काय बघा, ह्याचं डेफिनेशन पाहू. In S Q L the select distinct command is used to retrieve unique value from a specified column or a column in a database table. It eliminates duplicate value and retrieve only the distinct or unique value. म्हणजे कुठल्या बी कॉलममध्ये डुप्लिकेट व्हॅल्यू, सेम व्हॅल्यू असली ना, त्याला एलिमिनेट करून फक्त सिंगल व्हॅल्यू येते. म्हणजे कुठली कुठली सिंगल व्हॅल्यू आहेत ना, युनिक व्हॅल्यू, म्हणजे एक काय दिला आता नंबर ह्याच्यामध्ये वन टू थ्री दिलं, फक्त एका नंबरिंगमध्ये दोनदा एक एक आलं नाही, फक्त एकदाच रिट्रीव्ह होतं, म्हणजे डुप्लिकेट असलेलं दाखवत नाही. समजा की एम्प्लॉईचं नेम दोन जागी प्रवीण प्रवीण असलं, त्यावेळेस एक प्रवीण दाखवतो, दो जे बी डुप्लिकेट आहे ना ते दाखवत नाही, म्हणजे युनिक व्हॅल्यू दाखवतो. म्हणजे आपणाला समजलं असेल युनिक व्हॅल्यू म्हणजे काय, सिंगल असलेली, डबल डुप्लिकेट नसावं तसली व्हॅल्यू दाखव. डुप्लिकेट असलं तर बी एक डुप्लिकेट फक्त, समजा की आता दोन डुप्लिकेट नाव आहेत, म्हणजे प्रवीण दोन नाव आहेत, म्हणजे एक रिट्रीव्ह होतं, एक दाखवत नाही, समजलं ना. तसंच आहे याचं सिंटॅक्स बघा, सेम आहे, SELECT DISTINCT लिहायचं, जसं आपण SELECT स्टेटमेंटचं केलं होतं ना तसंच आहे. इथं from this syntax we can retrieve unique data from a column from database table. म्हणजे SELECT DISTINCT कमांड कसं वापरायचं, म्हणजे DISTINCT दिलं ना त्या ज्यावेळी कॉलममध्ये डिस्टिंक्ट व्हॅल्यू आहे ते रिट्रीव्ह होतं, तसं आपण एन नंबरपर्यंत करू शकतो. आणि select distinct star from table name असं ह्याच्यावरून का नाही आपण टेबल पण टेबलचा डेटा पण रिट्रीव्ह करू शकतो. मग from this syntax we can retrieve entire data from the database table, पूर्ण डेटा पण रिट्रीव्ह करू शकतो. तर आपण एस क्यू एल डेव्हलपरमध्ये पाहू. आता डिस्टिंक्ट व्हॅल्यू आपल्याला पाहिजे. आता हे आहे आपलं एम्प्लॉय टेबल, समजलं ना. आता इथं जेंडरमध्ये एम आणि एफ आहे, फिमेल आणि मेल आहे, ठीक आहे. फक्त मला डिस्टिंक्ट व्हॅल्यू आहे, त्यामध्ये किती डिस्टिंक्ट युनिक व्हॅल्यू आहे ते दाखव म्हणलं की ना आपण काय करायचं, आता इथं बघा तुम्हाला लिहून दाखवतो. SELECT Select distinct, select distinct gender, ठीक आहे. जेंडर फ्रॉम एम्प्लॉय, एम्प्लॉयमधून मला जेंडर दे म्हणून आपण क्वेरी लिहिली. आता काय येतं बघा, एम एफ. आता ह्याच्यामध्ये तर बघा दहा व्हॅल्यू आहेत, बरोबर, पण जे जे डुप्लिकेट व्हॅल्यू आहे ते दाखवलं नाही, समजलं ना. तसंच आपण एम्प्लॉय नेम पण देऊ शकतो, जे बी पहिलं इनिशियल देताना त्याची व्हॅल्यू दाखवतं, समजलं ना. आता इथं मी SELECT DISTINCT दिलं, आता जेंडर पुढं आहे म्हणजे जेंडर पण दाखवतो त्याच्यासमोर, पण जेंडरची व्हॅल्यू डुप्लिकेट असलेले दोनच दाखवत नाही, जे बी जित जिथनं किती पण आपण नाव आहेत ना तेवढं हे दाखवतो. बघू आपण पाहू आता बघा इथं म्हणजे ह्यामध्ये कुठलं तर डुप्लिकेट नेम आहे का बघा, नाही ना, पण ह्याच्यामध्ये येतं का, हे सेकंडला आहे, जेच फर्स्टला दिलं असलं ना फर्स्टचं व्हॅल्यू आलं असतं, समजलं ना. म्हणजे जे बी डिस्टिंक्ट व्हॅल्यू आहे, डिस्टिंक्ट व्हॅल्यू रिट्रीव्ह करायला आपण SELECT DISTINCTचा वापर करतो. जसंच SELECT DISTINCT पूर्ण एंटायर टेबलचा डेटा रिट्रीव्ह करायला पण का नाही आपण SELECT DISTINCTचा वापर करू शकतो. SELECT DISTINCT from employee, इथं स्टार लिहायला पाहिजे, स्टार म्हणलं की पूर्ण डेटा रिट्रीव्ह होतं, माहीत आहे ना. तर आपण पूर्ण डेटा रिट्रीव्ह होतो. हे आहे सिम्पल SELECT DISTINCTचं रूल. I hope आपणाला SELECT DISTINCT आणि SELECT स्टेटमेंटबद्दल माहीत झालं असेल. तर आपण तिसऱ्या कमांडला जाऊ, ती SELECT ALIAS command. हे SELECT ALIAS कमांडचं डेफिनेशन काय बघा, सिम्पल आहे. And alias is a temporary name you can give to the to a table or column for a query for easy readability purpose. म्हणजे ALIAS म्हणजे एक टेम्पररी नाव द्यायचं, जे आम्ही कॉलमला देऊ शकतो, नाहीतर फक्त आपण टेबलला पण देऊ शकतो, जे एंटायर टेबलला फक्त एक टेम्पररी नेम आहे. म्हणजे लाँग नेम असतं ना त्या जागी आपण शॉर्ट नेम द्यायला म्हणजे आपल्याला ध्यानात राहत नाही. जे बी असले लांब लांब नावं असतात ना ती ध्यानात राहत नाही. त्यावेळेस आपण छोटे छोटे नावं शॉर्ट करून ज्या ज्या कॉलमला दिलं आणि तेच आपण क्वेरीमध्ये पण लिहू शकतो. पण एक समजून घ्या की हे जे बी आपण टेम्पररी नाव देतो ना जे आपल्या डेटाबेसमध्ये सेव्ह होत नाही, फक्त आपलं रिडेबिलिटीला म्हणजे आपणाला रिट्रीव्ह करायच्या वेळी फक्त तेवढंच आपणाला हेल्प होतं. म्हणजे त्यावेळेस आपण जसं की एम कॉलम नेम आहे याला एक नाव दिलं तर आपण बघू प्रॅक्टिकली आपल्याला समजतं. ह्याचं आहे syntax select column name has a column name from table name, म्हणजे एक कॉलम नेमला दुसरं नाव द्यायचं, हॅज करायचं कॉलम नेम शॉर्ट द्यायचं, तसं कुठल्या टेबलमधून.
From this syntax we can give the alias name to column for any table in the database table. जसं सांगितलं की तसंच आहे. तर select star from table name new table name, म्हणजे टेबलला पण आपण नाव देऊ शकतो. आता स्टार दिलं आणि इथं एक नाव दिलं ना, जसं की आपण मल्टिपल टेबल कम्पॅरिझन करायच्या वेळी आपणाला हे हेल्प होतं. ठीक आहे, सिंगल टेबलचा डेटा रिट्रीव्ह करता आपणाला येत नाही. जसं की आपण मल्टिपल टेबल घेऊन त्याचा डेटा कम्पेअर करायच्या वेळी का नाही आपणाला हे हेल्प होतं. आपण पुढं सेशनमध्ये आपण ह्याच्याबद्दल शिकवत आहे. फक्त जस्ट आपणाला माहीत होऊ दे की ALIAS म्हणजे काय, एक टेम्पररी नाव फक्त, जे बी कॉलमला नाहीतर आपल्या टेबलला आपण देऊ शकतो. इथं लिहिलं बघा, from this syntax we can give the alias name to any table in the database, म्हणजे कुठल्या पण टेबलला आपण नाव देऊ शकतो. तर आता चला प्रॅक्टिकलमध्ये आपण पाहू. आता आपण कॉलमला एम्प्लॉय नेम मोठा आहे बरोबर, तर आपण छोटं देऊ नाव, Select employee name, employee name मोठा आहे ना, हॅज ई एम पी म्हणून देतो, नाही एम पी नेम, समजला, फ्रॉम एम्प्लॉय. पहा इथं एवढं मोठं नाव आहे, त्याला छोटं नाव दिलं की रन करायचं. इथं बघा एम्प्लॉय नेम आलं ना इथं. फक्त ही टेम्पररी आपल्याला दिसायला तेवढंच दिसतं, पण डेटाबेसमध्ये सेव्ह होत नाही, एक ध्यानात राहू द्या तुम्हाला. असंच सॅलरीला पण देऊ शकतो, Select salary as S L Y S L Y from employee, या नंबर आपण कॉलमपर्यंत पण देऊ शकतो, समजलं ना. इथं बघा सॅलरी एस एल वाय आलं ना इथं, इथं बघा रिडेबिलिटी दिसतं ना इथं आपणाला, जसं बी इथं दिसतं ना बघा, जसं आपण देऊ शकतो, म्हणजे एक टेम्पररी नाव आहे आपण देऊ शकतो. जसं पण आपण टेबलला पण देऊ शकतो, Select star from E M P employee, याला ई एम पी म्हणून नाव पण देऊ शकतो. म्हणजे हे नाव दिलेलं आहे ना आपणाला टेबल टू टेबल कम्पेअर करायच्या वेळी आपणाला यूज होतं. आता याला एक टेम्पररी नाव दिलं, असं नाव देऊन अजून एक आपण जॉईन्स जेव्हा करतो ना, दोन टेबलमधून जॉईन करायच्या वेळी असं आपण ह्याचा वापर करू शकतो. तेव्हा आपण जॉईन शिकायच्या वेळी आपण ह्याच्याबद्दल पूर्ण डिटेल पाहू शकतो. ठीक आहे, तर आपण चला दुसरं बघू कॉन्सेप्ट काय आहे, WHERE CLAUSE. ठीक आहे, WHERE CLAUSE म्हणजे काय बघा, ह्याचं definition. In S Q L where clause is use to filter records based on the condition. म्हणजे रेकॉर्ड्सला फिल्टर करायच्या वेळी आपण WHERE CLAUSE वापरू शकतो. म्हणजे आपण कसं एक्सेलमध्ये आपण फिल्टर टाकून फिल्टर घातलं की हे नंबरचं फिल्टर कसं रेकॉर्ड करतो ना, तसंच व्हेअर म्हणून एक फिल्टर आहे. म्हणजे व्हेअर म्हणा हे नावाचे असलेले फक्त द्या, नाहीतर व्हेअर लेस दॅन असलेले द्या, नाही ग्रेटर दॅन असलेली व्हॅल्यू द्या. आपण अर्थमॅटिक, लॉजिकल ऑपरेटर हे सर्व इथं बेसिक वापरतो. इथं इथं बघा, select column one, column two, up to column N from table name where condition. Table name झाला ना, वेअर करायचं, कंडिशन घालायचं. वेअर झालं की कंडिशन घालायचं कुठले पण आपण, जसं काही कंडिशन मी सांगितलं. हे बघा, where clause are commonly used with operator like arithmetic, logical and comparative. म्हणजे हे ऑपरेटरबद्दल आपणाला माहीत होतं, समजलं ना. Arithmetic, logical and comparative. Arithmetic माहीत आहे, प्लस मायनस म्हणजे डिवायडेड बाय हे सर्वच होतं ना. कम्पॅरेटिव्ह का greater than, less than, equal to, logical पण माहीत आहे. जसं आपण ते ऑपरेटर यूज करायच्या वेळी आपण नेक्स्ट सेशनमध्ये बघू. फक्त आपणाला माहीत होऊ द्या की फक्त where clause filter data filter करायला वापरतो. ह्याचं सिंटॅक्स हे आहे. Where clause not only used with select statement, it also be used with update, delete and alter. हे आपण पुढे शकू शिकतो. ठीक आहे. फक्त आता ध्यानात राखा की फक्त SELECT WHERE CLAUSE आहे ना, फक्त वेअर SELECTमध्ये वापरत नाही, अपडेट स्टेटमेंटवर पण वापरतो, डिलीट, अल्टर हे सर्व यूज करायच्या वेळी पण आपण वापरतो. तर आता आपण प्रॅक्टिकली बघू कसं WHERE CLAUSE वापरायचं. आता मी काय करतो, <clears throat> salary पन्नास हजारच्या वर असलेले फक्त नाव द्या म्हणून सांगतो. ठीक आहे. Select employee name from select employee where, आता बघा वेअर कंडिशन, मी काय वेअर कंडिशन घातलं, वेअर सॅलरी, एम्प्लॉयची सॅलरी आहे ना, salary greater than or is equal to पन्नास हजार. म्हणजे काय लिहिलं मी, पन्नास हजारच्या वर असलेली सॅलरी एम्प्लॉयची मला नाव दाखवा म्हणून माहीत आहे. आता फक्त पन्नास हजारच्या खाली कुठले कुठले एम्प्लॉय आहेत, हे दोन्ही नल व्हॅल्यू आहे, ही दाखवत नाही. ठीक आहे. हे तीन हजार आहे, हे पण दाखवत नाही. ठीक आहे. हे चार हजार आहे, फक्त पन्नासच्या वर कोणाकोणाचे आहे ना तेच दाखवा म्हणून मी क्वेरी लिहिलं आहे. तर इथं नावं आली. आपणाला आता समजत नाही ना पुढे सॅलरी काय काय, आपण इथं मी तुम्हाला सॅलरीच देतो एक कॉलम, म्हणजे आपणाला समजतं. सॅलरी दिलं ना, बघा इथं इथं कुठं तर आहे का पन्नासच्या खाली कुठलं तर आहे का? नाही ना. जसंच आपण आता पन्नासच्या लेस दॅन दिलं, लेस दॅन दिलं की काय होतं बघा, less than or equal to हे बघा, हे सर्वे पन्नास हजार आलं. पन्नास हजार पाहिजे, पन्नास हजारच्या खाली असलेली नावं द्या म्हणून सांगितलं, सर्वे नावं आले ना. असंच आपण कंपॅरिझन ऑपरेटर झाला, आपण लॉजिकल करू शकतो आणि अर्थमॅटिक ऑपरेशन पण करू शकतो. ते आपण पुढल्या सेशनमध्ये पाहू. I hope की आपणाला हे चार एक कमांडबद्दल माहीत झालं असेल, क्लिअर कॉन्सेप्ट. आपणाला काय तर डाऊट असला ना प्लीज कमेंट करा, ठीक आहे. मी तुम्हाला पूर्ण माहिती द्यायची कोशिश करतो. तर धन्यवाद मित्रांनो पाहिल्याबद्दल. हे आपणाला व्हिडिओ काय तर हेल्पफुल वाटला असेल ना तर आपल्या मित्रांनी जे बी शिकणार आहेत ना त्यांना शेअर करा. Thanks for watching. Bye guys, next व्हिडिओमध्ये पाहू.